महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर स्थित असलेलं माता बिजासनी मातेचं जंगल, पहाडी आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर हे भारतातल्या तमाम भक्तांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेश राज्यातील अनेक भागातील भक्तांची कुलदेवता असलेली बिजासनी माता आणि मातेचं दर्शन भक्तांना मनोवांछित म फळ, सुख, समृद्धी, स्वास्थ्य आणि सुबत्ता देणारं मानलं जातं. जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेश राज्यातील अनेक भागातील भक्तांची कुलदेवता असलेली बिजासनी माता आणि मातेचं दर्शन भक्तांना मनोवांछित म फळ, सुख, समृद्धी, स्वास्थ्य आणि सुबत्ता देणारं मानलं जातं. बिजासनी मातेचं मंदिर मुंबई इंदोर म्हणजेच मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गालगत मध्य प्रदेश व महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या सेंधवा शहराजवळ असून महाराष्ट्रातल्या नाशिकपासून दोनशे पन्नास, मालेगाव शहरापासून एकशे पंचेचाळीस तर धुळे शहरापासून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. मध्य प्रदेशातल्या उज्जैन शहरापासून दोनशे पंचवीस तर इंदोर शहरापासून एकशे एकाहत्तर किलोमीटर असलेलं मातेचं निसर्ग सानिध्यात वसलेलं मंदिर जवळच्या सेंधवा शहरापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. आज आपण मनोवांछित फळ देणारी माता बिजासनी माता आणि मातेच्या डोंगर दऱ्यांच्या निसर्गाच्या अद्भुत सानिध्यात वसलेल्या अतिभव्य अशा जागृत देवस्थानाचं दर्शन घेणार आहोत. आणि भक्तांनो, आज आपण माता बिजासनी मातेच्या दर्शनासह बिजासनी मातेच्या परिसरातल्या प्रत्येक बोलो बिजासनी माता की, बोलो बिजासनी माता की.
मातेचं दर्शन घेतानाच परिसरातील दुकानांमधून पूजेचं साहित्य, खणा नारळाची ओटी घेऊन मातेची ओटी भरण्याची परंपरा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आहे. मातेचं महात्म्य सांगणारी पुस्तकं, ग्रंथ, धार्मिक वस्तू तसेच प्रसादांची दालने आपल्याला या परिसरात पाहायला मिळतात. मातेच्या मंदिर प्रांगणातील अतिभव्य सभामंडप असलेल्या मंदिरात पाऊल ठेवताच मातेच्या अद्भुत सामर्थ्याची प्रचिती भक्तांना येते. दरवर्षी कोट्यावधीच्या संख्येने भाविक या स्थळाला भेट देतात. बिजासनी मातेची मूर्ती, तिचं मूळ रूप हे विलोभनीय असून मूर्ती दृष्टीच्या पटलावर साठवून घेताना भाविकांना श्रद्धेच्या विलोभनीय अंतरंगाचं दर्शन घडतं. बिजासनी माता ही सौभाग्य आणि पुत्ररत्न प्राप्ती व जीवनात सुखसमृद्धीची मनोकामना पूर्ण करत असल्याची आख्यायिका असल्याने अनेक नवविवाहित मातेच्या दर्शनाने आपल्या नवजीवनाची, नववैवाहिक जीवनाची सुरुवात करतात.
कैटभप्रमथनी या महिषासुरन्मूलिनी, या धूम्रेक्षणचण्डमुण्डमैहनी, या रक्तबीजनाशिनी, शक्तिशुम्भनिशुम्भदैत्यदलिनी, या सिद्धिलक्ष्मीपरा, सा चण्डी नवकोटिमूर्तिसहिता मां पातु विश्वेश्वरी.
मातेचं स्तोत्र मंदिराचं प्रांगण भारून टाकतं. माता बिजासनीला पुरणपोळीचा आणि अकरा दीपकांचा नैवेद्य दिला जातो. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक मातेला नैवेद्य देऊन आपले मातेच्या चरणी असलेले ऋण व्यक्त करतात.
बिजासनी मातेच्या दर्शनाने आनंद आणि मनाला एका वेगळ्याच नवचैतन्याची अनुभूती येते. महाराष्ट्राच्या आणि मध्य प्रदेशच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक मंदिरामध्ये शांतपणे बसून मातेची आराधना करतात. संकटसमयी मातेचा धावा केला जातो आणि माताही आपल्या भक्तांना त्यांच्या जीवनात कधीही निराश करत नाही अशी आख्यायिका आहे. मंदिराच्या तळघरामध्ये असलेला अतिभव्य सभामंडप शारदीय नवरात्रोत्सव तसेच मातेच्या अनेक धार्मिक कार्यक्रमांसाठी एक वेगळीच संजीवनी ठरतो. मातेच्या प्रांगणामध्ये राम, लक्ष्मण आणि सीता यांचं मंदिर आहे. मंदिराचा परिसर आणि अतिभव्य अशी वास्तुकलेच्या वैविध्याने नटलेली मंदिरे, आजूबाजूला असलेल्या डोंगररांगा, जंगल आणि निसर्ग सौंदर्य हे मातेच्या विलोभनीयतेमध्ये भर घालतं. बिजासनी मातेचं दर्शन घेतल्यानंतर मंदिरामध्ये स्थित असलेल्या नवदुर्गांचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या उत्साहाने प्रत्येक देवीच्या चरणी लीन होतात. बिजासनी मातेच्या मंदिरामध्ये एकाच ठिकाणी आपल्याला या नवदुर्गांचं होणारं दर्शन आपल्या अद्भुत अशा प्राचीन परंपरेचं महात्म्य जणू काही विशद करत असतात.
प्रत्येक देवीच्या चरणी लिहिलेली स्तोत्र त्या त्या देवीच्या महात्म्याचं वर्णन करीत असतात. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर भाविकांना बिजासनी मातेच्या परिसरात असलेल्या माता सुनयना देवी आणि इतर तीन देवींचं मंदिर असलेल्या दर्शनासाठी प्रत्येकालाच ओढ लागते. सुनयना देवी, सुसह्याद्री आणि सुलक्षणा देवीच्या मंदिराच्या दर्शनानंतर मंदिराच्या परिसरातील अतिभव्य असं हनुमानाचं मंदिर आणि या हनुमानाच्या मंदिराच्या चरणी लीन होण्यासाठी भाविक आवर्जून भेट देतात. मंदिराच्या आणि विशेषतः बिजासनी मातेच्या दर्शनानंतर भैरवनाथाच्या मंदिराचं दर्शन घेण्याची परंपरा आहे. बटुक भैरवनाथ मंदिर, बटुक भैरव मंदिर बिजासनी मातेच्या मंदिराच्या शेजारीच वसलेलं असून हजारो भाविक भैरवनाथाच्या चरणी लीन होतात. दूरवरून अंतरावर आलेल्या भाविकांसाठी तसेच मुक्कामाला येणाऱ्या भाविकांसाठी निवासासाठी अतिभव्य अशी धर्मशाळा येथे उपलब्ध आहे. या प्रांगणामध्ये अनेक चांगल्या खोल्या असून सोबतच येथे गायींची सेवा केली जाते आणि त्यासाठी गोशाळा देखील या परिसरात आहे. बिजासनी मातेचं दर्शन घेतल्यानंतर श्रद्धेचं मूर्तिमंत प्रतीक मानल्या जाणाऱ्या गायी आणि या गायींना गोशाळेमध्ये जाऊन नैवेद्य देण्याची सुद्धा मोठी परंपरा आहे. भक्तांना पावणाऱ्या बिजासनी मातेचं दर्शन घेऊन देशभरातले लाखो भाविक आनंदाची आणि अद्भुत चैतन्याची अनुभूती घेतात.
बिजासनी मातेच्या मंदिर परिसराचं, मातेच्या महात्म्याचं आणि एकूणच अतिभव्य अशा या परिसराचं हे विलोभनीय रूप तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा.
बोलो बिजासनी माता की, बोलो बिजासनी माता की.
सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. बिजासनी माता की जय. धन्यवाद.